आता व्हिडिओचं शीर्षक टाकलं आहे, त्याच्यामुळे हे वनस्पती कोणती, हे फळ कोणतं, हे तुम्हाला विचारायचा प्रश्नच उरत नाही. तर मित्रांनो, हे आहे bhokar आणि हे जबरदस्त फायदे देणारं फळ आहे, वनस्पती आणि आपलं गावरान मेवा आहे. ज्या बांधवाला माहीत नसेल त्यांच्यासाठी हे bhokar ज्यावेळेस तुम्हाला एखाद्या बांधावर दिसेल तर नक्की ज्यांच्या बांधावर असेल, ज्यांच्या बांधावर नसेल त्यांनी माझ्या शेजारी या, नक्की भोकरीचं ह्या आस्वाद घ्या. तर ह्या bhokar फळाविषयी फार रंजक अशी माहिती. कुणाला जर कंबरदुखी, मणकादुखी असा जर आजार असेल तर या भोकरीच्या फळाचा फार उपयोग होतो. हे भोकरीचे फळं नित्यनियमाने जर सीझन असेपर्यंत जर दररोज 8-10 दिवस महिनाभर जर खाल्ले तर नक्कीच याचा लाभ होतो. तर त्याचप्रमाणे भोकरीच्या या फळांचा जबरदस्त असा फायदा होतो तो म्हणजे लैंगिक समस्येमध्ये जर माता तर जात असेल तर त्या श्वेतपदरावर हा रामबाण उपाय. त्याचप्रमाणे हा वीर्य आहे, बलवर्धक आहे. त्याच्यामुळं ज्या बांधवांना लैंगिक समस्येमध्ये वीर्यवर्धनाच्या समस्या असतील त्या समस्यावर रामबाण उपाय म्हटलं तरी हा चालेल, इतकं या भोकरीचं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे तोंडामध्ये जर अल्सर असेल, तोंड आलेलं असेल तर हे जे लाळीस असते ना, हे लाळीस ज्यावेळेस तोंडाला आतमध्ये जातं तर त्यावेळेस हे लाळीसपणा ते तोंड आलेलं ते बरं करतं, ठीक करतं. तर हे जबरदस्त असे फायदे आहेत. अजून ह्याचे बरेचसे फायदे आहेत. जुना जर कप असेल, जुना छातीमध्ये कप असेल आणि जो तो कप जर राहत नसेल तर याचे जे कच्चे फळं असतात, आता कच्चे असताना हिरवं असतं, कच्चे ज्यावेळेस हे फळं असते तर त्यावेळेस हे 2-4 कच्चे फळं एका ग्लासभर पाण्यामध्ये उकळायचे असते. आणि हे उकळले की ते ग्लासभर पाणी जे असतं ते गाळून घ्यायचं आणि सकाळी आणि दुपारी ते अर्धा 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 ग्लास जर पेलं तर 8 दिवसामध्ये सगळा कप बाहेर पडतो. त्याच पद्धतीनं जे लहान बाळ असतात त्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमी असते किंवा काही मोठाले माणसं पण असतात त्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमी असते, तर त्यांच्यासाठी हा रामबाण उपाय. हे जर खाल्लं तर भूक वाढते, भूक ज्यांची मंद मंद झालेली असते त्यांना भूक लागते. त्याचप्रमाणे हे रोगप्रतिकारक शक्ती, एखाद्या रोगाचं प्रादुर्भाव होत असेल आपल्या अवतीभोवती आणि त्याला कोण पडतं, ज्याचं इम्युनिटी पॉवर म्हणजे रोगप्रतिकारक शक्तीची जी कमी आहे अशी बांधव आपले त्याला कारणीभूत म्हणजे त्याला बळी पडतात. तर अशा बांधवांना अशा लाभदायक ठरेल असं हे bhokar नावाचं फळ आहे. तर हे bhokar नावाचं फळ तुमच्या बांधावर नक्कीच असेल मित्रांनो. सध्या आपल्या मराठवाड्यामध्ये एक पहिला पाऊस झाल्यानंतर पावसाने उघडीप दिलेली, पण झाडावर जे गवतं असतील, झाडावरचे जे फळं मोठाली झाडं असतील ते मात्र हिरवे झालेले आहेत, बहरून गेलेले आहेत. तर त्याच बहरून गेलेल्या झाडामध्ये हे bhokar नावाचं एक झाड आहे आमच्या शेतामध्ये. आणि काही काही भोकरीच्या नावावरून भोकरीची पटी, भोकरीचं शेत, भोकरीचं खोड असं नाव, शेताची नावं पण पडलेली आहेत मित्रांनो. तर तुम्हाला नक्कीच या मी जे सांगितलेल्या गोष्टी, त्या गोष्टीमधून तुम्हाला नक्कीच तुमच्या लहानपणीच्या आठवणी जाग्या झाल्या असतील किंवा तुमच्या रानाला जर भोकरीचं पटी, भोकरीचं शेत, भोकरीचं खोड असं जर नाव असेल तर नक्कीच तुम्हाला त्याची आठवण झालेली असेल. तर मित्रांनो, हे भोकरीचं फळ अत्यंत लाभदायक आहे. ह्याला ना खताची गरज आहे ना कशाची गरज आहे. आणि मित्रांनो, सध्या तुम्ही एक लक्षात घ्या, सध्या जे मोसमी फळं आहेत म्हणजे हे रानात झाडा म्हणजे बांधावर उगलेली, तर त्याच्यामध्ये जांभळ, bhokar, अन्य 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 अशा प्रकारचे बरेचसे फळे सध्या बारकाले आहेत. तर आपलं प्रामुख्याने लक्ष कायावर जातं? जांभळावर जातं, कारण जांभळं सध्या मार्केटमध्ये बाजारामध्ये विकायला आलेले असतात. पण आपण आता काय करायचं असतं मित्रांनो, बाजारामध्ये काय विकतं ह्याच्यापेक्षा आपल्या बांधावर काय पिकतंय, आपल्या बांधावर जे पिकतंय ना ते खाल्लंच पाहिजे. मग ते जांभळ असेल किंवा bhokar असेल. पण आपल्या मनामध्ये काय होतं, bhokar काही विकायला येत नाहीत बाजारात, त्याच्यामुळं आपलं सगळं लक्ष जांभळावर असतं. जांभळं पण लाभदायक आहेत, पण जांभळा इतकंच महत्त्वाचं फळ म्हणजे हे bhokar आहे. त्याच्यामुळं आपण हे bhokar आपल्या अवतीभोवती असेल तर आपण हे bhokar नक्कीच खाल्लं पाहिजे. तर मित्रांनो बघा, ह्याच्या गिटुळ्या अशा प्रकारच्या असतात, ह्या गिटुळ्या आहेत. आणि जसं बोराची गिटुळी आपण खाऊन अशी थुकून देतो, हे बघा, हे पडत नाही लवकर, हे लाळीस असतंय. तर हे लाळीस फळ आहे, आपण खायला मस्त लागतं आहे. आणि तोंडाला जर तुमच्या असं लय तोंड आलेलं असेल तर नक्कीच ह्याने बरं होतं आहे. हे बघा, हे लाळीस आहे असं, हे बघा, ह्याची गिटुळी पण पडत नाही, इतकं लाळीस आहे हे. आणि जर खाल्लं तर हे जे लाभदायक आहे, गोड लागते मस्त, जास्त गोड बी नाही आणि जास्त असं पांचट बी नाही, आणि असं गारवा आहे त्याच्यामध्ये, गारवा. ज्याप्रमाणे आपण स्ट्रॉबेरी खातो, अगदी स्ट्रॉबेरीसारखं फळ आहे. हे बघा, ह्याला दाबलं की ह्याचा जो स्राव आहे तो बाहेर येतोय, जबरदस्त आहे. तर बांधवांनो, नक्कीच अशा गावरान मेव्याचा लाभ आपण आपल्या बांधावर असलेल्या या अशा वनस्पतीच्या माध्यमातून आपण घेऊ शकतो. आणि मित्रांनो, लाजायचं नसतंय, ज्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत त्या आपल्या बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठीच आपण आपला हा चॅनल सुरू केलेला आहे. त्यामुळं ज्या बांधवांच्या कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, त्याचप्रमाणे लैंगिक समस्या असतील, माता भगिनींचा श्वेतपदर असेल किंवा अन्य काही तोंडातल्या समस्या असतील, तोंड येण्याच्या समस्या असतील, त्याच्यासाठी रामबाण उपाय म्हटलं तरी चालेल. असा हा रामबाण उपाय असलेलं bhokar तुमच्या शेतामध्ये असेल आणि तुम्ही त्याला न खाताच जर सीझन संपत असेल तर फार दुर्दैवी आहे. त्याच्यामुळं हे सीझन सुरू असेपर्यंत हे bhokar आता तुम्ही खाल्लं पाहिजे. आता बघा, आपण घरी नेण्यासाठी याच भोकरीचे पानं तोडलेले आहेत आणि पानं तोडून आपण याच भोकरीच्या फळांना अलगद असं घेऊन जाणार आहोत. तर मित्रांनो, भेटूया अशाच एखाद्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी, हर हर महादेव, जय शिवराय.